नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत तनवडी या गावामध्ये. तर अ, तनवाडी येथील अ, शेतकरी महादेव च सोनाजी चेमटे या अ, या शेतकऱ्यांची भेट घेतली आहे आणि इथं आज आपण त्यांच्या शेळीपालनाविषयी त्यांचं थोडंसं मनोगत ऐकणार आहोत.
सोनाजी चिमटे.
चल चला भेटूया त्यांच्याशी. या इकडून. सांगा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, माझं नाव महादेव सोनाजी चिमटे, राहणार तनवाडी.
हं, हं. तर अ, मला सांगा, तुमच्याकडं किती अ, सध्या शेळ्या आहेत?
शेळ्या आपल्याकडे सध्या चार आहेत.
चार. हां हां.
हां.
तर अ, सुरुवात कशी होती तुमची?
सुरुवात सुरुवातीला आपण एकच शेळी घेतली होती.
हां हां.
एका शेळीचे आपल्याला तीन पाटे झाले आणि एक बोकड झाला होता. चार पिल्ले झाले होते त्याला.
हं, हं.
तर तिन्ही पाटी घरी सांभाळल्या. तिन्ही पाटीचा आपल्याला एका वर्षामध्ये समजा सहा महिन्याला त्या गाभा गेल्या. गाभा गेल्याच्या नंतर एका वर्षामध्ये आपल्याला त्यांचे चार शेळ्याचे सत्तर हजार रुपये उत्पन्न झालं.
हं, हं. कधीपासून करता बरं शेळीपालन?
हे अ, तीन वर्ष झाली.
तीन वर्ष.
पहिल्या वर्षी नाही एवढा लाभ झाला एक शेळी असल्यामुळं, पण दुसऱ्या वर्षी पूर्ण लाभ झाला शेळ्याचा.
हं, हं. म्हणजे दोन हजार एकवीसपासून तुम्ही करता आहे का नाही?
हा, दोन हजार एकवीसपासून.
हं, हं, हं. तर मग अ, त्याची नि निगा आणि अ, बाकीची काळजी कशी घेता शेळी पालन?
बाकीची काय नाही काळजी, त्यांना व्यवस्थित सकाळ सकाळ फक्त दोन घंटे टाईम द्यायचा. सकाळ वैरण हे पद्धतशीर आणायची.
हं, हं.
एकदा बांधल्याच्या नंतर दिवसभर रानातलं काम करायचं.
हं, हं.
काम केल्याच्या नंतर संध्याकाळी आवर्जून चार वाजता पाच वाजता वैरण पूर्ण आणून त्यांना खाऊ घालायची.
हं, हं, हं.
आणि खाऊ घातल्याच्या नंतर संध्याकाळी पिल्लांना खुराक गिराक व्यवस्थित बाळंतपण त्यांचं समजा लहानपणी सांभाळायचे.
हं, हं.
नंतर काही अडचण नाही एकदा चारा खायला चालू झाल्यावर.
हं, हं. नाही, पण विशेष म्हणजे प पावसाळ्यात कशी काळजी घेता?
पाऊस
पावसाळ्यात कारण की रोग हे जा जास्त प्रमाण असतं त्याच्यासाठी.
पावसाळ्यात जास्तीत जास्त त्यांना भिजून द्यायचं नाही. नाही भिजल्याच्या नंतर त्यांना काही होत नाही. पण समजा भिजले, सर्दी खोकला, हे सर्दी संडास, खाण्याला कमी येणं, दूध नाही पिणं, मग याच्यामध्ये लॉस जातो माणूस.
हां, हां, हां. बाकी हं, हं, हं. हं, हं. तर अ, मला एक सांगा की अ, याचा म्हणजे अ, कसं सुचलं तुम्हाला हे शेळीपालनाचं?
ह्याचं म्हणजे आपण एकदा काय झालं तर महिने करीत होतो, महिने घालीत होतो समजा. महिने घालता घालता समजा असंच डोक्यात आलं किंवा आपण एक शेळी घेऊ लेकरांसाठी.
हं, हं.
आणि लेकरांसाठी घेतल्याच्या नंतर एक बोकड आपला दहा हजाराला एकदमच विकला.
हं, हं, हं.
तर ती लालूच लागली बा, दहा हजाराला एक पिल्लू विकलं म्हणले आपले पाच सहा पिल्ल्याचे आपल्याला सत्तर ऐंशी हजार रुपये उभे होते.
हं.
तर फक्त सोयी चांगल्या ठेवण्यावर.
हां, नाही आणि बाकीचं असं की अ, म्हणजे शेळीपालनाचं झालं तर खूप कष्ट हे असते त्याच्यामध्ये, तर ब म्हणजे कष्टाशिवाय पर्याय नाही, पण एकंदरीत असं जर म्हणलं.
कष्ट कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि एकल हाती माणसाला कुठं जाण्याचा येण्याचा काही संबंध नाही सर. सकाळी गेलं तर संध्याकाळी त्यांच्यासाठी घरी येणं येणं.
हं, हं, हं.
मग चारा कंपल्सरी बाहेरूनच आणतो ना.
हां, हां. आणि अ, मग गोठ्याची अ, म्हणजे अ, ब बाकी समजा म, गोठा हे कसं काय, त्याची पद्धत कशी केली तुम्ही?
गोट्याची साधारणच पद्धत आहे आपली. पाचट गिचट वरून टाकून, थप्पड वरून टाकून. त्यांना पत्र सहन होत नाही, पत्रामध्ये दुखणेच वाढते.
हं, हं. हं, हं, हं.
आणि मोकळा परिसर पाहिजे त्यांना. निदान पंचवीस बाय तीसची जागा असली तर चार शेळ्याला भरपूर होती.
बरं, बरं, बरं. आणि आता पुढं समजा काही याच्यामध्ये ह्या शेळीपालनाच्या पुढं काही म्हणजे त्याच्यामध्ये काही बदल, काही वाढ करणार आहेत का तुम्ही?
त्याच्यात बदल करायचे ना आपल्याला, त्याच्यामध्ये ब्रेड दुसरा आणायचा ना आता.
हं, हं.
हे गावरान उस्मानी उस्मानाबादी इथं त्याच्यात आपल्यापाशी तोतापुरीमध्ये एक पाट जन्मली समजा, ब्रेड दुसरा आणला होता.
हं, हं. हां, हां.
आता तोतापुरीमध्येच बोकड्या ठेवलाय, तर ते ब्रेड दुसरे तयार केली म्हणजे त्याला मागणी जास्त आहे, समजा वजन हे भरपूर भेटतं त्याला.
हं, हं. हां, हां. नाही, आता नवीन अ, काही अ, म, शेळीपालनाच्या ज्या जाती आहेत त्याची माहिती आहे का तुम्हाला?
हम्म. त्याची माहिती एवढी नाही, पण अं, आपल्या इकडं समजा बिट्टल हे चालू शकतं, पण एवढं समजा दोन चार जण सोबत पाहिजेत त्याला एकदम विकण्यासाठी.
हां, हां.
किलोवर माल विकतो ना तो, त्याच्यामुळे ते सोब सोबत पाहिजे.
हं, हं.
आणि आपल्याकडं काय चार आठ पिले असतात.
पण आपल्या मराठवाड्यामध्ये जास्त प्रमाण अ, याचंच आहे ना, उस्मानाबादी शेळीपालनाचं?
उस्मानाबादीचं. उस्मानाबादी सहन करते ही.
हं, हं.
समजा एखाद बरेच कमी वैरण बी पडली तरी सहन करते आणि वातावरण सूट होतं त्या शेळीला.
हं, हं. बरोबर.
आणि त्या उस्मानाबादीमध्ये तुम्ही जर ब्रेड केले तर समजा अं, जातीमध्ये तर ते टिकू शकते.
हं, हं.
आता उस्मानाबादीमध्ये तोतापुरी केल्या त्या त्या- त्याच्यामध्ये चांगला रिझल्ट भेटतो.
हं, हं. बरं, बरं.
हम्म.
चला, ब- धन्यवाद अ, तुमचे. अ, शेतकरी मित्रांनो, तर आपण अ, ब- शे शेळीपालन किंवा इतरही शेतीपूरक असे व्यवसाय केले पाहिजे आणि त्यातून अ, अधिक उत्पन्न कसं घेता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर अ, आम माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचंही मनापासून धन्यवाद.